नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
वांगी, देवराळे, सोनसळ, चिंचणी या परिसरात बिबट्या खुलेआम फिरताना शेतकऱ्यांना दिसत आहे. मात्र वनविभाग त्यास पकडण्यास अपयशी ठरत आहे. अधिकारी तालुक्यात कुठेही बिबट्या आहे असं कळूनही दुर्लक्ष करीत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांतून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. नागरिकांत बिबट्याच्या दर्शनाने प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही भागात म्हशीचे रेडकू, शेळी, पाळीव कुत्रे यांच्यावर हल्ला झाला आहे. वनविभाग मात्र बिबट्यास जेरबंद करण्यास कायमच असमर्थ ठरत आहे. शुक्रवारपासून वरील परिसरात बिबट्या फिरतानाची चर्चा सुरू आहे. मात्र वनविभागाचे अधिकारी जागचे काही हलत नाहीत. तात्काळ फिरणाऱ्या परिसरातील बिबट्यांना जेरबंद करण्यात यावे अशी मागणी संतप्त शेतकऱ्यांतून केली जात आहे. Bureau report, 7 Star News, Vita.